उद्या एखाद्याने खून केला तर तसाच तर्क मांडणार का? विजय वडेट्टीवारांचा सवाल. माणिकराव कोकाटेबाबतच्या कोर्टाच्या निर्णयावर संतापाचा कडेलोट. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने मोठा दिलासा दिलेला आहे. कोकाटेंना शिक्षा दिली तर त्यांच्या विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पुन्हा घेण्याची वेळ येईल आणि जनतेचा पैसा खर्च होईल असे निरीक्षण नाशिक सत्र न्यायालयाने नोंदवलेलं आहे. आणि नाशिक न्यायालयाच्या निरीक्षणानंतर विरोधी पक्ष चांगलाच आक्रमक झाला आहे. कोर्ट असं बोलायला लागलं तर कसं होईल? उद्या एखाद्याने खून केला आणि त्याला शिक्षा देताना कोर्ट असंच तर्क मांडणार आहे का, असा सवाल करत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणावर भाष्य केलंय. कुठलाही गुन्हेगार असेल आणि तो शिक्षेस पात्र असेल तर त्याची शिक्षा झाली पाहिजे. निवडणुकीचा खर्च वाढणार आहे म्हणून आम्ही त्याला माफ करतो. न्यायालयाची ही अशी भूमिका हास्यास्पद आहे. न्यायालय असं वागणार असेल तर न्यायाची अपेक्षा कोणाकडून करावी, असा सवाल त्यांनी विचारला आहे. ते NAGPUR येथे बोलत होते.
आता कोर्ट जर असं बोलायला लागला, खर्चाची चिंता म्हणजे उद्या खून करणारा जर त्याला एखाद्याने खून केला आणि त्याला सजा देतानाच म्हणेल काय कोर्ट की न्यायालयाची भूमिका काय असेल त्यावेळेस, की हीच भूमिका असेल का, असा आमचा प्रश्न आहे. म्हणजे कुठलाही गुन्हेगार असेल, त्याला तो गुन्हा केला असेल, तो शिक्षेस पात्र असेल तर मग तो शिक्षा झाली पाहिजे. आता उद्या खून करणारा एखादा लोकप्रतिनिधी असेल आणि हे म्हणते की तिथे निवडणुकीचा खर्च आता वाढणार आहे, जनतेच्या खिशातून खर्च होणार आहे, त्यामुळे मी याला माफ करतो, अशी न्यायालयाची भूमिका असेल तर हे हास्यास्पद आहे. आणि मला वाटतं की न्यायपालिका जर अशा पद्धतीनं वागत असेल तर न्यायाची अपेक्षा दुरापास्त होणार.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.